मिरजेतील समतानगर चौगले प्लॉट येथील रहिवासी राजीव मार्टिन देवासिया वय वर्ष 54 यांच्या मोटरसायकलवरून अपहरण करून धारदार हत्यार व खेळण्यातील पिस्तुलाचा धाक दाखवत मारहाण केल्याचा प्रकार उघडकीस आला. आरोपींनी जबरदस्तीने मोबाईलमध्ये ॲप इन्स्टॉल करून 98,000 रुपये ऑनलाईन लंपास केल्याची घटना घडली. या प्रकरणी गांधी चौक पोलीस यात अपहरण व फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलिसांनी तातडीने घटनेचे गांभीर्य ओळखून 4 संशयित आरोपींना केवळ 4.5 तासात अटक केली. लतीफ खाजा शेख, वाहिद मुल्ला, राजेश गुजराती व राहिल शेख सर्व राहणार माणिकनगर मिरज असे अटक करण्यात आलेल्या संशयित आरोपींची नावे आहेत. फिर्यादी राजीव देवासिया यांना MH 10 CD 0754 क्रमांकाच्या मोटरसायकलवरील रितेश कुरणे याने चाकूसारख्या धारदार हत्याराचा व बनावट पिस्तुलाचा धाक दाखवून जबरदस्तीने बामणी येथील नदीजवळ नेले. त्यानंतर त्यांच्याकडील मोबाईल, आधार कार्ड व पॅन कार्ड लतीफ खाजा शेख याच्याकडे देण्यास भाग पाडले. यावेळी आरोपी वाहिद मुल्ला, राजेश गुजराती मोटरसायकल क्रमांक MH 10 AR 9922 व राहिल शेख यांनी शिवीगाळ दमदाटी करत लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. आरोपींनी फिर्यादीच्या मोबाईलमध्ये क्रेडिट बी ॲप जबरदस्तीने इन्स्टॉल करून त्यांच्या नावावर कर्ज मंजूर करून घेतले व गुगल पे अकाउंटवरून 98,000 रुपये एडमंड जोएश बशान इक्बाल हुसेन यांच्या खात्यावर ट्रान्सफर करून आर्थिक फसवणूक केली. या प्रकरणी रितेश कुरणे, लतीफ खाजा शेख, वाहिद मुल्ला, राजेश गुजराती व राहिल शेख सर्व राहणार माणिकनगर मिरज या 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून यातील रितेश कुरणे फरारी आहे. 4 आरोपींना दिनांक 7 फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. पोलीस पुढील तपास करत आहेत.